नमस्कार, अ, माझं नाव चेतन पांचाळ आणि मी कमर्शियल आर्ट अप्लाइड आर्टमध्ये इलस्ट्रेशन हा सब्जेक्ट शिकवतो. ॲक्च्युली तुम्ही आत्ताच राहुल सरांनी तुम्हाला आणि वर्षा मॅडमनी बऱ्यापैकी ॲनिमेशन इंडस्ट्रीमध्ये कॅरिकेचर, कार्टून, इलस्ट्रेशन याबद्दल कसं म्हणजे स्कोप असतो ते त्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलेलं आहे. तर बेसिकली ॲनिमेशन ही इंडस्ट्री आहे जिथे तुम्हाला कॅरिकेचर, कार्टून्स, कॅरेक्टर डिझाईन्स याचा जास्त उपयोग केला जातो आणि मग ते जे करणारे असतात ते आपल्यासारखेच आर्टिस्ट असतात, मुलं असतात, ज्याने ज्यांचा म्हणजे पूर्ण स्टडी एक झालेला असतो. कारण की कार्टून कार्टून म्हटलं की लहान मुलांना आपण कॅप्चर करण्यासाठी जास्त असतं आणि हल्ली ॲनिमेशन हे फील्ड असं आहे की जे लहान मुलं नाही तर हल्ली मोठी मुलं सुद्धा बघतात, ज्या ओल्ड एज असतात ते पण बघतात. त्यामुळे हे फील्ड आता खूपच वास्ट होत चाललेलं आहे आणि तिथे आपल्यासारख्या आर्टिस्ट लोकांची खूप गरज असते कॅरेक्टर डिझाईन्स करायला वगैरे. तर आता तुम्ही सध्या जर हल्ली बघता तर गिबली आर्ट्स आता हे तर खूपच फेवरेट आहे, ज्या ट्रेंडमध्ये आलेला आहे. तर त्याबद्दल तुम्ही तुम्ही पाहू शकता की आपण जो लाईव्ह फोटो आहे, आता गिबली आर्ट एक शॉर्टकट एक तंत्र आलेलं आहे आणि हल्ली असे भरपूर टेक्निक्स आहेत जेणेकरून आपण आपलं स्वतःचा आपण कार्टून बनवू शकतो. पण आपण त्याच्यात सॅटिस्फाय आहोत का? तर नाही, कारण त्याच्यात आपलं पर्टिक्युलर कॅरेक्टर आलेलं नसतं त्याच्यात. कारण की मीडिया किंवा तुमचं टेक्निक आहे ते तुम्हाला एका लेवलपर्यंत तुम्हाला त्याची इमेज बनवून देईल, पण त्याच्यात आपलं मेन कॅरेक्टर आले येत नाही आहे. पण ते जर आपण समजा एक आर्टिस्ट थ्रू करून घेतलं असतं तर त्याच्यात आपल्याला आपलं पर्टिक्युलर कॅरेक्टर सापडतं त्याच्यात, आणि जो आम्ही प्रयत्न करतो की मुलांकडनं ते करून कॅच करायला वगैरे. तर त्याच्यात कसा एक प्रकारचा स्टडी असतो की आपण जर पर्टिक्युलर कॅरेक्टरचं कॅरेक्टरायझेशन काय आहे, त्याच्या मेन बारकावे कशात आपण फाइंड आउट करू शकतो आणि त्याला आपण कसं एक्झॅक्ट करू शकतो, ते आपल्याला ह्या अकॅडमिक त्याच्यामध्ये इयरमध्ये शिकवलं जातं वगैरे. ते बघा, हे सेम तुम्हाला अन्य नाही कॅरेक्टर्स आहेत त्याचं सेम गिबली तुम्ही पाहू शकता बघा रिझल्ट. आणि ते जर समजा आर्टिस्टने केलं तर तो तेवढा इफेक्ट पडतो, म्हणजे तुम्हाला रिअलिझम मिळतं त्याच्यात. तेच आहे की म्हणजे तुम्हाला टेक्निक्स आणि तुम्हाला म्हणजे भरपूर काही आहे ना ते तुम्हाला इझिली मिळतात त्या गोष्टी, पण त्या तेवढ्या फायदेशीर नाही आहेत, कारण की त्या तुम्हाला जास्त अट्रॅक्ट करणार पण ते इफेक्टिव्ह नाही आहेत. पण तेच जर एका आर्टिस्टकडनं आपण करून घेतलं तर ते खूप फायदेशीर आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे याच्यात जेवढेही कॅरेक्टर्स आहेत कॅरिकेचर केलेले ते आज आपल्यासमोर इथे बसलेले आहेत.
तर एक आम्ही म्हणजे एक आर्टिस्ट म्हणून एक प्रयत्न असतो की त्यांना आपण एक ॲज अ इलस्ट्रेटिव्ह कसं करू शकतो आणि त्याच्यातून एक सब्जेक्ट क्लिअर करू शकतो. सांगितलं होतं आणि तिथे आपला स्कोप काय आहे आर्टिस्टचा त्याबद्दल एक सांगितलेलं आहे. तर मी त्याच्यावर थोडंफार डिटेल सांगेन, कारण की मी स्वतः ॲनिमेशन फील्डमध्ये बरेच वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे आमच्याकडे जे आर्टिस्ट यायचे तर मग ते सुद्धा सर्व जे जे स्कूल ऑफ आर्ट, वसई विकासिनी आणि इतर असे आर्ट कॉलेजमध्ये आलेले असतात. मग त्यांचा जो स्टडी झालेला असतो ॲनाटॉमी, कॅरेक्टर डिझाईन्स, तो आम्हाला ते युजफुल होतो. त्यामुळे खरंच की म्हणजे जे संस्था, जे कॉलेजेस आहेत जे चांगले शिकून पाठवतात त्याचा आम्हाला म्हणजे प्रोफेशनल फील्डमध्ये खूप फायदेशीर होतो. त्यामुळे कॅरेक्टर डिझाईन्स करताना की आता तुम्ही कार्टून्स वगैरे बघता, आता सिंचॅन आहे, मोटू पतलू आहे आणि असे बरेचसे टॉम अँड जेरी वगैरे आहेत, असे बरेच कॅरेक्टर्स आहेत जे मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी आहेत. इव्हन हल्ली व्यावसायिकदृष्ट्या बघाल तर त्याचा टी आर पी, त्यामुळे ते एक बिझनेस लेवलवर पण खूप हे होतं, यूज होतात. त्यांच्या फिल्म्स बनतात, एपिसोड्स बनतात आणि त्या एक व्यावसायिकदृष्ट्या खूप फायदेशीर असतात वगैरे. आणि त्या बेसवर खूप जणांना एक रोजगार उपलब्ध होतो. आज जर नाही म्हटलं तरी ॲनिमेशन या फील्डमध्ये जवळपास हजारो स्टुडंट्स आणि आर्टिस्ट काम करत असतात. त्यामुळे तिथे वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात. त्यामुळे तिथे गेल्यानंतर समजा ॲनिमेशनमध्ये समजा कोणाला कॅरेक्टर डिझाईन जर करायचं आवड असेल तो तिथे कॅरेक्टर डेव्हलपमेंट, कॉन्सेप्ट डेव्हलपमेंटसाठी जाऊ शकतो. ज्यांनी बॅकग्राऊंड आवड असेल तो कॉन्सेप्ट डिझाईनला जातो. आणि नंतर मग ॲनिमेशन आहे, त्या पुढचे काही प्रोसेस आहेत वगैरे, व्ही एफ एक्स आहेत. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे की व्ही एफ एक्समध्ये आपले लँडस्केप जे करणार असतात ना फाईन पेंटिंगवाले आर्टिस्ट, ते खूप जास्त यूज होतात, कारण त्यांचा थोडा स्टडी झालेला असतो लाईट अँड सोर्सचा वगैरे, म्हणजे मूड जो नेचरमध्ये जो मूड असतो तो बरोबर ते कॅच करतात. त्यामुळे त्यांना ना जरी त्यांना डिजिटल टच नसेल पण डिजिटली शिकणं हे काय एकदम म्हणजे असं मोठं कार्य नाही आहे. मी इव्हन स्वतः म्हणजे आम्ही आर्टिस्ट हे केले ना, डेव्हलप केले, ज्यांचं हँडवर्क होतं, ज्यांचं पेंटिंग छान करतात, पण त्यांना फक्त फोटोशॉप आम्ही शिकवलं, विदिन अ मंथ ते चांगले फोटोशॉपमध्ये मास्टर्स झाले आणि त्याच्याकडनं उलट त्यांचा जो त्यांचा मेन स्किल होतं ते ते डिजिटली आणू शकले त्याच्यात.